नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. आज वीस नोव्हेंबर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या आज हो- होताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यातच आपला मुरबाड मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने मतदान होताना पाहायला मिळतं. सकाळपासूनच खरं तर मुरबाड मतदारसंघामध्ये निवडणूक निवडणुका होताना आपल्याला पाहायला मिळतात. आज अ, महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सुभाष पवार यांची बदलापूर शहराला त्यांनी भेट दिलेली आहे. प्रत्येक ठिकठिकाणी ते जात आहेत आणि त्या ठिकठिकाणी जे बूथ आहेत त्यांना ते भेटी देत आहेत. अ, सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. आज तुम्ही बदलापूर शहरात ठिकठिकाणी अ, बूथला भेट देत आहे, काय प्रतिक्रिया आहे?
नक्कीच आज सगळ्या बूथला भेट देण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करतोय आणि अतिशय चांगलं वातावरण बदलापूर शहरामध्ये सुद्धा मला निश्चितपणे आहे. कार्यकर्ते असतील, महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी असतील आणि मतदार सुद्धा फार उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी सहभागी होताना मला दिसतो.
अ, काय वाटतं सर, तेवीस तारखेला किती लीड तुम्ही याल?
आज शंभर टक्के आपला विजय नक्की आहे. त्याचा लीड किती आहे ते आज नाही, परंतु हा विजय आपला शंभर टक्के झाले होणार आहे.
अ, येत्या तेवीस तारखेला अ, जो अंतिम निकाल आहे, अ, नागरिकांना काय आवाहन कराल?
तर सर्वच नागरिकांना या ठिकाणी आवाहन करीन की आज मतदानाचा दिवस आहे. लोकशाहीने आपल्याला सगळ्यांना हक्क दिलेला आहे आणि शंभर टक्के लोकांनी मतदान करावं अशा प्रकारची विनंती सर्व मतदारांना या ठिकाणी करतोय.
अ, आपल्यासोबत बदलापूर शहर प्रभारी अध्यक्ष कालिदास देशमुख देखील जोडले आहेत. सर, काय प्रतिक्रिया आहे आज बदलापूर शहराची?
मी गेल्या विधानसभेच्या चार पाच निवडणुका पाहिल्यात, पण एवढा उत्साह कधी पाहिला नव्हता. तो एवढा उत्साह आज महाविकास विकास आघाडीचे उमेदवार सुभाषदादा पवार यांच्या बाजूने मला दिसतोय. तुतारी ही वाजणारच आहे आज.
अ, सर, आज सकाळी तुम्ही सहकुटुंब मतदान हे केले, काय ऊर्जा आहे, काय प्रतिक्रिया आहे त्या संदर्भात?
आज सकाळीच माझ्या मूळ गाव जे आहे माल्लेट, तिथे मी मतदान त्या ठिकाणी केलं, सपत्नीक मतदान केलं आणि सकाळपासून बऱ्याचशा बूथला त्या ठिकाणी गेलो. मला या निवडणुकीत असं दिसतं की ही निवडणूक आता लोकांनी हातात घेतलेली आहे. माझ्यापेक्षा लोकांनाच जास्त त्याची उत्सुकता त्या ठिकाणी आणि लोक त्या पद्धतीने काम करायला लागलेले आहेत आणि त्यामुळं मला सगळीकडे सकारात्मक रिझल्ट प्रत्येक बूथला, कारण अनेक निवडणुका मी जवळून पाहिलेला. जरी मी वडील आमदार होते तरी सगळं पाठीमागचं जे काम आहे नियोजनाचं ते सगळं मी त्या काळामध्ये बघत होतो. त्यामुळं तिथल्या निवडणुका आणि ही निवडणुकीमध्ये याच्यामध्ये फार मोठा हा फरक आहे का ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे आणि लोक अतिशय उत्स्फूर्तपणे आणि गांभीर्यानं हे काम त्या ठिकाणी करतायत.
आज सकाळपासून तुम्ही बदलापूर शहरातील सगळ्या तुम्ही बूथला तुम्ही भेटीगाठी देतात, एकंदरीत नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
आज बदलापूर शहरामध्ये सुद्धा मला अपेक्षित नव्हता त्याच्यापेक्षाही जास्त प्रतिसाद मला आज इथं मिळतोय आणि त्यामुळं नागरिकांचा सुद्धा फार मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळतोय. आमचे सगळे कार्यकर्ते असतील, खास करून चिंतक आणि बाकी सगळे लोक अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम करतायत. त्यामुळं निश्चितपणे माझा विजय त्या ठिकाणी होणारच आहे. परंतु ही निवडणुकीमध्ये बाकीच्या मुद्द्यांपेक्षा आता लोकांना फक्त परिवर्तन पाहिजे, त्यामुळे परिवर्तन या मतदारसंघात झालं पाहिजे म्हणून लोकांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे.
अ, तर हे होते महाविकास आघाडीचे सुभाष पवार. अ, त्यांनी अ, सकाळीच आज सह- सहकुटुंबासह मतदान हे केलेलं आहे. पाहूया येत्या तेवीस तारखेला कमळ फुलतंय की तुतारी वाजते. कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, thalak varta Badlapur.
चला एका.